आपली मुलं अभ्यासामध्ये हुशार असावीत, आपली मुलं अभ्यासामध्ये तरबेज असावीत, आपल्या मुलांची रँकिंग ही चांगली असावी, म्हणजे आपल्या मुलांना थोडक्यामध्ये कोणी ढ समजू नये. आपली मुलं कुशाग्र बुद्धीची असावीत, हुशार असावीत. जे काय आता आता जो काय अभ्यास असतो त्या अभ्यासामध्ये त्यांची ग्रास्पिंग पॉवर ही चांगल्या पद्धतीने असावी. यासाठी विषय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर उभा आहे. विषय खास आहे. पटापट लाईव्हला या अशी विनंती मला तुम्हाला या सर्वांना लाईव्ह सेशनमध्ये करावयाची आहे. आणि विशेष म्हणजे लाईव्हला आल्यानंतर सर्वांनी टिकून राहायचं आहे, कोणीही स्किप करू नये अशी विनंती मला तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सर्व लोकांना करावयाची आहे. ज्यांना ज्यांना आवड म्हणजे आवाज ऐकू येतोय तर त्यांनी सांगायचं, हो आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे. तुमच्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट्स मात्र अवश्य मांडा. लाईव्ह सेशनला तुम्ही आलेला आहात असं गृहीत धरून मी तुम्हाला या ठिकाणी बऱ्याच गोष्टी सांगत आहे. पालकांना एक टेन्शन असतं, आपली मुलं अभ्यासात हुशार असावीत, आपल्या मुलांची ग्रास्पिंग पॉवर चांगली असावी, तर त्यासाठी काय उपाय करता येईल का? आता कसं असतं, बुद्धी ही अनुवंशिकवरती सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. बुद्धी म्हणजे तुमची आई वडील जर मुलं हुशार असतील तर त्याची मुलं साहजिकच हुशार असतात, बऱ्याच गोष्टी असतात. तर बुद्ध्यांक हा तुमच्या ग्रास्पिंग पॉवरवरती अवलंबून असतो. बुद्ध्यांक वाढावा, तुमचा बुद्ध्यांक चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी तुम्हाला काही म्हणजे उपयुक्त काही tips, एक दोन तीन घरगुती उपाय जे सर्वांना करता येईल असे घरगुती उपाय मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये करणार आहे. उपाय खास आहेत, उपाय छान आहेत. काय उपाय आहेत ते तुम्हाला सांगतो. बघा आता मुलांचं स्मरणशक्ती चांगल्या पद्धतीने वाढावी, थोडक्यात मुलांची स्मरणशक्ती, धी धृती स्मृती स्मरणशक्ती चांगल्या पद्धतीने वाढावी या हिशोबाने मी या बऱ्याच गोष्टी सांगत आहे. तर मुलांची स्मरणशक्ती कशी वाढेल? मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी तुम्ही तुमच्या मुलांना घरी तयार केलेलं तूप खायला घातली गेली पाहिजे. घरी तयार केलेली तूप खाल्ल्यानंतर मुलांची स्मरणशक्ती चांगली वाढते, ग्रास्पिंग पॉवर चांगली वाढते. पण ते तूप घरी तयार केलेलं पाहिजे, दुकानातलं आयतं तूप नको, दुकानातलं आयतं तूप नको. तर तुम्ही हे तूप घरी तयार केलेलं तुमच्या लहान मुलांना खायला द्या.
नंबर एक, पिंपळपान भोजन तुम्ही तुमच्या लहान मुलांना द्यावेत असंही तुम्हाला सांगेल. म्हणजे पिंपळाच्या पानावरील जेवण जी मुलं तत तत प प प करतात, ज्या मुलांना नीट चोचरी बोलतात, ज्या मुलांना नीट बोलता येत नाही किंवा असं चार माणसात कुठे गेलं की थोडं लाजतात, चार माणस माणसात गेलं की कुठे बुसतात, अशी मुलं आपल्या घरात सुद्धा असतात बघा. म्हणजे थोडंसं पाहुणे आलेत आणि मुलं बघा थोडीशी अशी म्हणजे पाहुण्यांच्या समोर जायला टाळतात, अशी मुलं तुमच्या घरामध्ये असण्याची शक्यता असते. तर अशा मुलांचं जी मुलं जे जे लोक लाईव्हला आता आलेले आहेत, काही लोकांना नोटिफिकेशन उशिरा मिळतं, त्यांच्यासाठी सांगतोय, अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. पालकांच्या एक समस्या असते, आपली मुलं अभ्यासामध्ये हुशार, तरबेज, ग्रास्पिंग पॉवर चांगली असावी, त्या हिशोबाने मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय. नोटिफिकेशन उशिरा मिळाल्यामुळं काही लोकांना लक्षात येणार नाही. तर टिकून राहा, टिकून राहा महत्त्वाचा विषय आहे. आणि महत्त्वाचा विषय घेऊन, कारण आमच्याकडे तसे रुग्ण सुद्धा येतात, मुलं आहेत बघा, आमचा मुलगा अभ्यासामध्ये हुशार नाही हो, आम्ही त्याला किती सांगतोय अभ्यास कर अभ्यास कर, परंतु अभ्यासात त्याची विशेष अशी प्रगती नाही. तर आयुर्वेदामध्ये काय असे उपाय असतात का हो की जेणेकरून आमच्या मुलांची ग्रास्पिंग पॉवर वाढेल, आमचा मुलगा थोडासा प्रवाहामध्ये येईल, थोडा प्रवाहाच्या थोडासा लांब आहे. तर पिंपळपान भोजन नीट ऐकून घ्या. पिंपळपान भोजन कशा पद्धतीने करायचे त्याची कृती मी तुम्हाला सांगत आहे. ज्या बघा पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी पिंपळाच्या झाडाखाली बसण्याची पद्धत होती आणि पिंपळाच्या झाडाखाली बसल्यावर पिंपळाच्या झाडातून काही वेव्ज येतात. हे वेव्ज आपल्या मेंदूवरती काम करतात. हे वेव्ज ज्यांना मुलबाळ नाही, त्या म्हणजे पीसीओडी आहे किंवा काय अडचणी आहेत जेनाटल सिस्टीममध्ये, मुलबाळ नाही, अशा बऱ्याच म्हणजे पुरुषांना स्त्रियांना मी पिंपळाच्या झाडाखाली बसायला सांगत असतो. या पिंपळाच्या झाडातून वेव्ज येतात, या वेव्ज तुमच्या बुद्धीवरती किंवा वेगवेगळे ऑर्गनवरती चांगल्या पद्धतीने काम करत असतात. तर पिंपळाच्या पा झाडाखाली तुम्ही बसावं, पिंपळाची पानं घ्यायची, एक दोन ते तीन पिंपळाची पानं घ्या, तीन चार पानं घ्यायची, चांगल्या पद्धतीने धुवायची, त्याला थोडी तुपं लावायची, तुपं घरात तयार केलेलं तूप लावायचं, डाळ भात गरम गरम तयार केलेला त्याच्यामध्ये टाकायचा, थोडा पसरवायचा, परत पिंपळाच्या पानाला थोडं तूप लावायचं आणि तुम्ही सँडविच सारखं ठेवायचं. सँडविच सारखं ठेवल्यानंतर एक दहा मिनिटं ठेवायचं, पण तो डाळ भात हा गरम गरम पाहिजे, गार असता कामा नये. नंतर पिंपळाची पानं अशी हळू अलगद काढायची. अलगद काढल्यानंतर जो काय डाळ भात असतो हा डाळ भाताला थोडासा लालसर पिवळसर असा रंग येतो आणि जो काय डाळ भात असतो हा चविष्ट लागतो. आणि याच्यामध्ये पिंपळाच्या पानातील जे काय औषधी गुणधर्म असतात हे औषधी गुणधर्म चांगल्या पद्धतीने उतरतात आणि चांगल्या पद्धतीने उतरल्यामुळं चांगल्या पद्धतीने उतरल्यामुळं ते डाळ भाताला चांगल्या पद्धतीने चव लागते. आणि मुलं हा प्रयोग कंटिन्यू तुम्ही काही दिवस करताय. माझ्याकडे बघा, ज्या मुलांची वाढ चांगल्या पद्धतीने नाही, ज्या मुलांची बुद्धी चांगल्या पद्धतीने नाही, जी मुलं थोडेसे चालताना पडतात, जी मुलं अभ्यासात थोडी ढ असतात किंवा ततपप करतात किंवा स्मरणशक्ती कमी असते किंवा अभ्यासामध्ये थोडी ढ मागे असतात किंवा स्टेज डेअरिंग म्हणा जो काय प्रकार असतो तो स्टेज डेअरिंग. आता बघा कुठे गेलं की स्टेज डेअरिंग, काय काय मुलं एकदम खूप चालाख असतात, समोर किती समुदाय असतात तर एकदम बिनधास्त बोलतात. काही मुलं घाबरगुंडी होते. तर आपली मुलं चांगल्या पद्धतीने वाढावीत किंवा चांगल्या पद्धतीने त्यांचा स्टेज डेअरिंग यावं, एक फंकी व्हावेत, यासाठी आपण थोडे प्रयत्न करा केलेच पाहिजेत. तर पिंपळपान भोजन, पिंपळपान भोजन दररोज करायचं का? तर तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही दररोज पिंपळपान भोजन हे से द्यावे तुमच्या लहान मुलांना, त्याचा फायदा त्यांना शंभर टक्के होणार आहे. तुमच्या मुलांना ओरिजिनल खात्रीचं मध थोडंसं पाव चमचा जिभेवरती चाटवण्याची पद्धत पूर्वीच्या काळी होती. पूर्वीच्या काळी खात्रीचं मध, कारण मुलं मध आवडीने खातात, तर खात्रीचं मध. तुमच्या काय कमेंट्स मात्र मांडा, कारण माझी पट्टी चालू आहे आणि कमेंट्स काहीच पडले नाहीत, तर असं नको व्हायला. तुमच्या काय म्हणजे मुलांची बुद्धी वाढावी, कारण पालकांनाच्या एक महत्त्वाचा विषय, कारण मला तसे लोक कमेंट करतात की हा विषय घेऊन तुम्ही आमच्यासमोर या. तर महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्ही पिंपळाच्या पानावरील जेवण तुमच्या लहानग्या मुलांना द्या, त्याचा त्यांना फायदा शंभर टक्के होईल. ओरिजिनल खात्रीचं जे काय मध असतं ते जिभेवरती थोडं चाटवायचं असं, नखं का आपले स्वतःची नखं काढायची किंवा लहान मुलांना तुम्ही देऊ शकता. जिभेवरती चाटवलं तर त्यांची धी धुती स्मृती चांगल्या पद्धतीने वाढत असते. एक सुवर्णप्राशन नावाचा एक संस्कार, किंवा बघा आता बऱ्याच ठिकाणी आयुर्वेदिक बी एम एस चे डॉक्टर जे असतात, आमच्यासारखे डॉक्टर बी एम एस, तर त्यांनी सुवर्णप्राशन संस्कार किंवा आमच्याकडे बाबा आज कॅम्प आहे सुवर्णप्राशनाचा. आता सुवर्णप्राशनाचा जो काही कॅम्प असतो तो म्हणजे शहरामध्ये बऱ्याच लोकांना फायद्याचा असतो, खेडेगावामध्ये लोकांना एवढं शक्य होत नाही किंवा थोडासा आर्थिकदृष्ट्या तो परवडला जावा या हिशोबाने तुम्हाला मी एक उपाय सुद्धा सांगत आहे. कोल्हापूरमध्ये वेळ आहे, जोशी साहेब मी पाच तारखेला कोल्हापुरात आहे. कोल्हापुराचा पत्ता सुद्धा तुम्हाला सांगतोय. कोल्हापुरामध्ये दर महिन्याचा पहिला रविवार त्या ठिकाणी येतो. दर महिन्याचा पहिला रविवार संध्याकाळी चार ते संध्याकाळी सात पर्यंत असतो. नंतर मग देवीच्या दर्शनाला जात असतो सात आठ वाजता. तर कृष्ण तुम्ही सदामंगलम आयुर्वेद चिकित्सालय म्हणजे रे संभाजीनगर रेसकोर्स नाका या ठिकाणी आहे. रेसकोर्स नाका अमित मेडिकलच्या समोर संदीप गॅस एजन्सीच्या बाजूला तुम्ही त्या ठिकाणी या. पंच्याण्णव पंच्याण्णव एकसष्ट एक्क्याऐंशी बावीस nine five nine five six one eight one double two हा माझा मोबाईल नंबर आहे. त्यावरती तुम्ही मेसेज करून एक अपॉइंटमेंट घ्यावी. तर ह्या गोष्टी असतात, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं असतं. आता तुम्हाला मी एक उपाय सांगत आहे, सुवर्णप्राशन तुम्ही करून घ्यावेच, त्याचा फायदा होईलच तुम्हाला. परंतु एक उपाय सांगतो, सोन्याचं उकळलेलं पाणी, हे तुम्ही शब्द ऐकलाय का?
वेगवेगळ्या उपायासाठी माझ्याकडे जसे बघा असे वेगवेगळे उपाय जाणून घेण्यासाठी लोक उत्सुक असतात. तर सोन्याचं उकळलेलं पाणी तुम्ही तुमच्या लहानग्यांना द्यावे. तुमच्या लहानग्यांना सोन्याचं उकळलेलं पाणी, बरं सोन्याचं उकळलेलं पाणी कशा पद्धतीने करायचं त्याची कृती तुम्हाला सांगत आहे. तुमच्याकडे बघा असे वाळ्याच्या अंगठ्या बिंगठ्या असतात, वाळ्याच्या म्हणजे त्याच्या जसे काही म्हणजे खूप हे नसते, वाळ्याची अंगठी, वाळ्याची अंगठी घ्यायची, वाळ्याची अंगठी एक कप पाण्यामध्ये टाकायची, उकळवायची चांगल्या पद्धतीने उकळवायची, नीट कुठे जाणून घ्या, स्किप करू नका, महत्त्वाचा असा व्हिडिओ देतोय. तर उकळवायची चांगल्या पद्धतीने, चांगली अशी उकळवायची, एका कपाचा अर्धा कप शिल्लक ठेवायचा चांगले उकळून गेल्यानंतर. आणि नंतर मग सोन्याची अंगठी ती अलगद बाजूला काढायची, पाणी थोडंसं गार झालं, पाणी थंड झालं की मग ते पाणी तुमच्या लहानग्या मुलांना देताय, तुम्हाला छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. जटामांसी चूर्ण किंवा ब्राह्मी चूर्ण किंवा शंखपुष्पी चूर्ण याच्यापासून वेगवेगळ्या गोळ्या मी तयार करत असतो, त्या गोळ्यांचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. एक औषध बाजारामध्ये सध्या खूप प्रसिद्ध आहे आणि मी जनरली अशी औषधांची नावं सांगितली की त्या औषधांचा खप चांगल्या पद्धतीने वाढत असतो. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं असतं की खात्रीच्या म्हणजे चांगल्या दर्जाच्या कंपनीचंच औषध वापरावं, अशाही गोष्टी असतात. चांगल्या दर्जाची कंपनी तुम्ही वेगवेगळ्या असतात, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध अशा आहेत, त्यांच्याच <clears throat> त्यांचीच औषधं शक्यतो वापरावी. सारस्वतारिष्ट नावाचं जे काही औषध आहे ते लहान मुलांची बुद्धी स्मरणशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतं. सारस्वतारिष्ट, असवारिष्ट, असवारिष्ट. आता मी कुठल्या कंपनीचं नाव घेत नाही ना, तुम्ही म्हणताल काय त्या कंपनीचं तुम्ही काय हे करताय काय, म्हणजे थोडंसं प्रमोट वगैरे करताय काय, त्यामुळे कुठल्या कंपनीचं नाव घेत नाही. तुम्ही आयुर्वेदीय डॉक्टर मंडळी जे असतात त्यांना विचारा, तुम्हाला सांगतील ते कुठल्या चांगल्या कंपनीचं सारस्वतारिष्ट घ्यावे त्याची तुम्हाला कल्पना देतील. मुद्दाम कुठल्या कंपनीचं नाव घेतलं तर मग ते एक प्रकारचा प्रचार केल्यासारखं होईल आणि ते चुकीचं सुद्धा दिसतंय. सारस्वतारिष्ट नावाचं औषध साधारण एक चमचे, दीड चमचे, दोन चमचे, तीन चमचे, चार चमचे औषध कोमट पाण्यातून सकाळ संध्याकाळ घेण्याची पद्धत आपल्याकडे आहे. ब्राह्मीवटी नावाची जी काही गोळी असते, ब्राह्मीवटी, ब्राह्मी ब्राह्मी नावाची जी काही वनस्पती आहे त्या वनस्पतीची पानं चावून चावून एक दोन जरी खाल्ली तरी सुद्धा तुमच्या मुलांची बुद्धी, तुमच्या मुलांची स्मरणशक्ती चांगल्या पद्धतीने वाढते. तर ब्राह्मीवटी नावाची गोळी सकाळी एक संध्याकाळी एक जर दिली तरी सुद्धा छान पद्धतीने फायदा होत असतो. वेगवेगळ्या औषधं असतात, त्या औषधाचा सुद्धा वापर तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांना ज्यांच्या सल्ल्यानं करून घेऊ शकता, त्याचा फायदा तुम्ही करून घेऊ शकता. तुमच्या मुलांना असं रात्रीचं किंवा असं थोडंसं बघा आता मुलांची बुद्धी न वाढण्याचं कारण जर बघितलं तर बघा आजकाल तुम्ही तुमच्या मुलांना आजकाल बघा म्हणजे आजकाल सगळं खानपान जरा बिघडलेलं आहे. खानपान सकस दिलं गेलं पाहिजे, परंतु म्हणजे खेदानं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी म्हणजे मुलांना बिस्किटचा मारा केला जातो.
बिस्किटं म्हणजे घरामध्ये बिस्किटं आणून ठेवणं आणि बिस्किटं किती काय खाल्लं की एक खाते बिस्किट खाते बिस्किट, पौष्टिक असं मुलांना दिलं जात नाही, त्या मुलांची बुद्धी वाढत नाही. पौष्टिक पदार्थ अवश्य द्यावे. दुधा तुपाचा वापर जास्तीत जास्त करावा. काळ्या मनुका जास्तीत जास्त वापर करावा. एखादा बदाम दोन किंवा एक किंवा दोन बदाम जर थोडंसं पाण्यात टाकून नंतर ते वरची साल काढायची आणि ते थोडं तुपातून दिली दिली तरी सुद्धा मुलांची स्मरणशक्ती चांगल्या पद्धतीने वाढायला नक्कीच नक्कीच मदत असते. तर हे साधे साधे सोपे सोपे उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करा. तुमच्या कमेंट काय मांडल्या नाही त्यामुळे मी थोडासा नाराज आहे. कमेंट मात्र मांडा आणि तुमच्या ज्या काही समस्या असेल त्या समस्येच्या अनुषंगानं बऱ्याच गोष्टी सांगत असतं. नोटिफिकेशन थोडीशी जराशी उशिरा काही लोकांना आता थोडंसं मिळत आहे. काही लोकांना कसं असतं फेसबुक किंवा युट्यूबच्या ज्या काही गोष्टी असतात नोटिफिकेशन उशिरा मिळतं, परंतु तुम्ही सांगितलेले तुमच्या मुद्दाम आवर्जून तुम्ही व्हिजिट करायची आणि काय सांगितलेले जे काही व्हिडिओ आहेत, काही रील्स आहेत, काही पोस्ट आहेत, मुद्दाम बघत जावा. मग नोटिफिकेशन येईल नंतर आपण बघू, असे काय सांगणार. दररोज काही गोष्टी सांगत असतो त्या गोष्टी. आता बघा हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुमच्या लहानग्यांसाठी आवश्यक केला आहे. आता सुवर्णप्राशन किंवा सुवर्णाचं पाणी किती दिवस सेवन करायचं? सोन्याचं पाणी सलग एक महिना दीड महिना. आणि लहान मुलांना कसं असतं ते पाण्याची थोडी चव पण कळते. पाणी आपण उकळवलं दिलं सा थोडंसं दिलं असं असं वेगळं असं काय मुद्दाम असं हे औषध घे, तर मुलं बघा म्हणजे त्यांना असं बळजबरी कुठल्याही मुलांना असं सहन होत नाही. हे औषध आहे हे दररोज दररोज काय पाणी, हे पाणी पी, आपण स्वतःहून द्यायचं पाणी. हा मग पाणी मुलं चांगल्या पद्धतीने पितात आणि सोन्याचा अंश त्यांच्या शरीरामध्ये जातो आणि मग सोन्याचा अंश गेल्यामुळं त्यांची बुद्धी, त्यांची स्मृती ही चांगल्या पद्धतीने सुधारत असते. ह्या गोष्टी करणं गरजेचं असतं. मुलं मुलांना मालिश केली तर मुलं चांगल्या पद्धतीने बाळसं राहतात बघा, असं आपल्याकडे म्हण आहे. तर मुलांना चंदनबाला लाक्षादी तेल नावाचं तेल बाजारामध्ये मिळेल किंवा शतावरी तेल नावाचं तेल बाजारामध्ये मिळेल. हे तेलाची मालिश करताय मुलांची अंगकांती सुधारते, मुलांना भुका चांगल्या पद्धतीने लागतात, खाल्लेलं पचतं, खाल्लेलं जिरतं, पोट साफ चांगल्या पद्धतीने होतं आणि खाल्लेलं जिरलं, खाल्लेलं पचलं, पोट साफ चांगल्या पद्धतीने झालं तर मुलांचं बुद्धी ही चांगल्या पद्धतीने वाढत असते. मुलांना रागावू नका. तुमच्या मुलांना समजा आता बघा आजच निकाल लागलेला आहे, काल पण निकाल लागला, आज पण निकाल लागला आणि निकाल लागला आणि मुलांना कमी मार्क्स पडले असतात तर मुलांना आपण रागवतो, काय रे तू अभ्यास करत नाही किंवा त्रास देतो, चल हे चल तू काय अभ्यासच करत नाही, तुला शाळेतून काढणार, असं म्हणजे मुलांना थोडंसं ताण येईल असं काय वागू नका. शेवटी त्यांना सुद्धा मन असतं, मुलांना सुद्धा मन असतं, मुलांच्या थोडंसं त्यांचे बाल बालवय असतं, बाला बालहट्ट असतात, आपण सुद्धा त्या वयातून गेलेलो आहे याची कल्पना आपल्या सर्व लोकांना आहे. त्यामुळे थोडंसं त्यांच्या त्यांच्या आपण पण थोडंसं त्यांच्या वयाचं व्हायचं, त्यांना समजून घ्यायचं, त्यांना उमजून घ्यायचं. आणि शेवटी कसं असतं, तुमची जी काही बुद्धी असते तुमच्या आईवडिलांची, तर त्यांच्या बुद्धीनुसारच मुलं हुशार बनत असतात. काही वेळेला कसं असतं, आई म्हणजे दिसतात बघा, आई आईवडील थोडेसे अशिक्षित आहेत, परंतु सुद्धा मुलं ही अभ्यासात चांगल्या पद्धतीने प्रगती करत आहेत. गोरगरिबांची काही मुलं असतात बघा, त्यांचे शा त्यांचं म्हणजे आईवडील कधी शाळेत पण गेलेले नाहीत, परंतु मुलं I S I P S झालेले आहेत. तर ह्याही गोष्टी असतात, म्हणजे मुलांच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात. असं तर दहा वीस शिकत आहे, त्याच्या पायाला घाम येत आहे, तर त्याबद्दल थोडं सांगा. तर घाम येत असेल तर मग त्याच्या शरीरात पित्ताचं प्रमाण असण्याची शक्यता असते. तुर्तास एक उपाय तुम्हाला सांगतो आणि तुम्ही कोल्हापुरात येऊन भेटा, त्या अनुषंगाने काय औषध उपाय सुद्धा चालू. पित्ताचा त्रास असण्याची शक्यता असते. नाचणीचं पीठ नाचणीचं पीठ तुम्ही जर थोडंसं असं हे करून लावलं तरी सुद्धा की घाम हा कमी होऊन जाईल. बऱ्याच गोष्टी असतात, प्रत्यक्ष पेशंट बघितल्यानंतर, नाडी परीक्षण केल्यानंतर या गोष्टी लक्षात असतात. नाडी परीक्षण हा महत्त्वाचा विषय असतो. नाडी परीक्षण केल्यानंतर एक आयडिया येते, काय औषध द्यायचे किंवा काय गोष्टी करायच्या, त्या अनुषंगानं तुम्हाला मी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. सर्व लोकांनी टिकून राहिलात आणि हा व्हिडिओ मात्र लाईक मात्र अवश्य करा आणि शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका तुमच्या आप्तेष्ट, तुमच्या मित्रपरिवारापर्यंत. आता मी चार तारखेला दिनांक पुणे कर्वे रोड या ठिकाणी आहे, पाच तारखेला कराड कोल्हापूरला या ठिकाणी आहे, दहा तारखेला शिर्डीला, अकरा तारखेला नाशिकला आणि बारा तारखेला मुलुंड व वाशी या ठिकाणी आहे. माझा नंबर तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे nine five nine five six one eight one double two, पंच्याण्णव पंच्याण्णव एकसष्ट एक्क्याऐंशी बावीस हा माझा नंबर आहे. Nine five nine five six one eight one double two. रात्री आठ ते नऊ मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा या नंबरवरती व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करून तुम्हाला ज्या ठिकाणी अपॉइंटमेंट पाहिजे असेल तर त्या ठिकाणी अपॉइंटमेंट घेऊ शकता किंवा माझ्याशी जर बोलायचं असेल तर दिवसा बघा, आता बघा फोन चालू होता, व्हॉट्सअप कॉल चालू होता, मुद्दाम फ्लाईट मोड मोडवर ठेवलं आहे तरीसुद्धा व्हॉट्सअप कॉल करतात. तर तुम्हाला या गोष्टींचा फायदा शंभर टक्के होऊन जाईल. अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ तुमच्या म्हणजे मुलांसाठी, कारण नुकताच का म्हणजे काल आणि आज पण निकाल लागलेले आहेत शाळे मराठी शाळेचे, मला वाटतं आजच निकाल लागले आणि समोर पालक बसलेले, आमच्या मुलांसाठी काहीतरी सांगा असं संतोष लावला तर त्यांना सुद्धा उपयोग पडेल, आपल्याला सर्वांना उपयोग पडेल. त्या हिशोबाने मी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर आपल्या सर्वांना चांगलं आरोग्य मिळो, सर्वांचं आरोग्य चांगल्या पद्धतीने सुधारावं. आता हे व्हिडिओ मात्र शेअर करा, जेणेकरून बऱ्याच लोकांपर्यंत ही माहिती, सांगितलेले उपाय हे पोहोचतील. आणि डोक्यावरून ज्यांना अशी मुलं थोडी तापट स्वभावाची असतात, गरम डोक्याचे असतात बघा, तर त्यांना एक उपाय करा सांगतो की त्यांच्या त्यांना रागवायचं नाही आणि डोक्यावरून गरम पाणी मात्र घ्यायचं नाही. डोक्यावरून गरम पाणी घ्यायचं नाही, कोमट पाणी चालेल, डोक्यावरून गरम पाणी घेऊ नका. हाही सल्ला मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडावायचा आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.